नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. मित्रांनो, कालच्या दरम्यान आपल्याला राज्यात बऱ्याच ठिकाणी मोठा मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळाले. तर राज्यातल्या काही भागात अजूनही पाऊस नाही. तसेच मित्रांनो, आजही आपल्याला राज्याच्या बऱ्याच ठिकाणी पावसाची उघडीप पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी सूर्यदर्शन तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. तर राज्यातले काही भाग असे आहेत त्या भागात आजही मोठा मुसळधार पाऊस असणार आहे व त्या भागात हवामान खात्याने पावसाचे अलर्ट सुद्धा दिले आहे. तर जाणून घेऊया मित्रांनो, आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपले महाराष्ट्रकृषीअपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भाच्या काही भागात आजही मोठा भयंकर मुसळधार पाऊस असणार आहे. यामध्ये नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, ब्रह्मपूर या भागात आजही मोठा मुसळधार पाऊस असणार आहे. तसेच अकोला, मूर्तिजापूर, अमरावती, वर्धा, हिंगणघाट, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, खामगाव या सर्वत्र आसपासच्या परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, वैजापूर, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, गेवराई, माजलगाव, धाराशिव, उदगीर, परळी या भागात आपल्याला आज संपूर्ण ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. यामध्ये आज पावसाची शक्यता नसणार आहे, तर काही भागात तापमान राहील. त्यासोबत मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, अहिल्यानगर या या भागात आपल्याला संपूर्ण ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर काही भागात रात्रीपर्यंत हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. तसेच कोकण किनारपट्ट्यात मात्र आज आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेनगर, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मालवण, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच कोकण किनारपट्ट्यात इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात आज आपल्याला पावसाची उघडीप पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड, सिन्नर आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर काही भागात सूर्यदर्शन देखील असणार आहे. म्हणजे एकंदरीत पाहायचं झालं तर आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर हा कमीच होणार आहे. तर राज्याच्या बहुतांश भागात सूर्यदर्शन देखील असणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस झाला आहे की नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.